नमस्कार, आज आपण कटोरी जर मोठी कटिंग करायची असेल, बऱ्याच ताईंना कटोरा छोटा नको हवा असतो, त्यांना मोठा कटोरा हवा असतो किंवा काही ताईंना कटोरा जोडताना कमी पडतो. ह्या ज्या छोट्या मोठ्या कटोऱ्याच्या बाबतीतल्या तुमच्या अडचणी आहेत त्या आजच्या व्हिडिओमध्ये दूर करूया. चौतीस छातीच्या मापाचं मी आज इथे पेपर पॅटर्न बनवते आणि कटोरा जर तुम्हाला मोठा बनवायचा असेल तर पॅटर्नमध्ये कुठे कुठे बदल करायचे आहे, छोटे मोठे बदल ते सांगते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा. म्हणजे जे छोटे छोटे बारकावे ताईंनी कमेंटमध्ये विचारलेल्या अडचणी त्या सगळ्या मी त्या व्हिडिओ सांगत असताना दूर केलेल्या असतात, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघा. आता इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे, यात आपल्याला मागचा भाग पुढचा भाग दोन्ही भाग सोबत काढायचा आहे. आता इथे चौतीस छातीच्या मापाचं हे पॅटर्न बनवतोय. आता ज्यावेळेस तुम्हाला जर कटोरा मोठा हवा आहे म्हणजे कप साईज मोठी आहे तर इकडनं जे आपण दीड इंच अंतर सोडतो त्याऐवजी हे अंतर दोन इंच सोडवायचं, म्हणजे अर्धा इंचाने इकडनं आपला कटोरा वाढतो. आता जे जे सोडायचं अंतर वाढवलेलं आहे ते लक्षात घ्या आणि त्यानुसार पॅटर्न बनवा, म्हणजे तुमच्या रेग्युलर मापापेक्षा कटोऱ्याची साईज मोठी होईल आणि कटोरा जोडताना कमी पडू नये यामध्ये काय करायचं तेही सांगते. त्यानंतर ब्लाऊजची उंची, ब्लाऊजची उंची आहे चौदा इंच, एक इंच शिलाई मार्जिन ऍड केलं पंधरा इंच. कोणत्याही मापाचं कटिंग करताना हे जे दोन इंच दीड इंच बदल सांगितलेला आहे प्रत्येक मापासाठी हा बदल सेम असणार आहे, मोठा कटोरा हवा असेल तर. आता हे चौतीस छातीच्या मापाचं आहे, मग आपल्याला शोल्डर मुंढ्याची मापं सगळी चौतीस छातीनुसारच घ्यायची आहे. सव्वा पाच इंचाचं शोल्डर घेतलं, हे अंतरपट्टीने जोडून घेतलं. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे मुंड्याचं माप. मुंडा आपल्याला घ्यायचा आहे साडेपाच इंच, हे साडेपाच इंचावर इथे मार्किंग करून घेते, हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे छातीच्या घडीचं माप. छातीचा चौथा भाग अधिक दोन इंच शिलाई मार्जिन. आता चौतीस छातीच्या मापाचा आहे, छातीचा चौथा भाग आला साडेआठ इंच आणि दोन इंच शिलाई मार्जिन ऍड केलं. हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. कमर घेराचं अंतर टाकण्याची गरज नाहीये, पण जर तुमचं कंबर छातीपेक्षा खूप बारीक असेल तर कमर घेराचं माप टाका. मग ते कसं घेणार, कमर घेराचा चौथा भाग अधिक दोन इंच शिलाई मार्जिन. पुन्हा अजून एक बदल, ज्या ताईंकडे कपडा कमी आहे त्यावेळेस तुम्ही शिलाई मार्जिन दोन इंचाऐवजी दीड इंच घेतलं तरी देखील चालणार आहे. मुंड्याचे आकार देऊया. मागच्या मुंड्यासाठी दीड इंचावर मार्किंग केलं, हा पॉइंट हा पॉइंट मॅच करत आपल्याला वरती शोल्डरला हात जोडून घ्यायचा. हा झाला मागच्या मुंड्याचा आकार. पुढच्या मुंड्याच्या आकारासाठी इकडे एक इंचावर मार्किंग केलं, इकडे एक इंचावर मार्किंग केलं. हे जे राहिलेलं अंतर आहे त्याचा मध्य करणार आहोत आणि मध्यापासून पाव इंच मध्ये घेऊन आपण हा पुढच्या मुंड्याचा गोलाकार देणार आहोत.
मुंड्यांचे आकार सेम असेच द्या, यात काही बदल करू नका. त्यानंतर आपण गळा खोली घेणार आहोत अडीच इंच. गळ्याची उंची तुमच्या आवडीनुसार घ्या. गळ्याची उंची आहे साडेपाच इंच, अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केलं सहा इंच. एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही शिवण करता, शिवण करताना पायपिंग लावण्याच्या आधी गळ्याची उंची मोजून गळ्याला एक फिनिशिंगचा गोलाकार कपड्यावर द्यायला विसरायचं नाहीये. जर तो दिला नाही तर तुमचा ह्या ठिकाणी ब्लाऊज खेचल्यासारखा होतो, कटोरा ह्या ठिकाणी चपटा बसतो, तसा बसू नये याकरता एक फिनिशिंगचा गोलाकार कपड्यावर द्यायचा आहे पायपिंग लावण्याच्या आधी. त्यानंतर खालच्या बाजूकडनं योगपट्टीसाठी दोन इंचावर मार्किंग केलं, काच बटन पट्टीकडनं, फिटिंगच्या बाजूकडनं दोन इंचावर मार्किंग केलं. यात योगपट्टी निघत नाही, योगपट्टी आपल्याला सेपरेट पेपरवर काढायची असते. इकडच्या बाजूकडनं आपण दरवेळेस दोन इंच अंतर सोडतो. आता आपल्याला जर कटोरा मोठा हवा आहे तर हे अंतर दीडच इंच करा, म्हणजे तुमची कटोऱ्याची उंची पण वाढते. कटोरा मोठा हवा असेल तर हे दीड दोन जे सांगितलं आहे ते प्रत्येक मापासाठी एवढेच सोडायचे आहेत. त्यानंतर इथे घ्यायचं आहे कटोरी राऊंड. आता चौतीस छातीसाठी आपल्याला कटोरी राऊंड घ्यायचा आहे साडेसात इंच. योगपट्टीच्या रेषेवर टेप तिरकस धरून अशा पद्धतीने मार्किंग करून हे अंतर जोडून घ्यायचं आहे. हे जे अंतर घेतलेलं आहे त्याचा आपल्याला मध्य करायचा आहे. मध्य म्हणजे टेप दुमटून घ्या, मध्य मिळतो. आणि मध्यापासून खाली दोन इंचावर मार्किंग करून हे बा-, दोन्ही बाजूला अंतर जोडून घ्यायचंय. त्यानंतर आपल्याला कटोरीचा गोलाकार द्यायचा. आता कटोरीचा गोलाकार देत असताना आपण दरवेळेस इकडनं जे दीड इंचाचं मार्किंग करतो ते मार्किंग केलं दीड इंचाचं. आता अजून जास्त मोठा हवा असेल, इथली पट्टी कमी हवी असेल तर तुम्ही सव्वा इंचावर हे मार्किंग केलं तरी देखील चालणार आहे. आणि कटोरीचा आकार देताना योग पट्टी साईड पीस कडनं हात गोलाकार फिरवत आपल्याला हा हात गळ्याकडे जोडायचा आहे. बघा किती गोलाकार आणि सुंदर कटोरा तयार झाला. हे झालं आपल्या कटोरीचं पॅटर्न आखून. तसंच बऱ्याच वेळेस बघा काय होतं, ताईंना कटोरा जोडताना कमी पडतो. जर तुम्हाला कटोरा जोडताना कमी पडत असेल तर त्यावेळेस तुम्हाला इकडच्या बाजूकडनं हे अंतर खाली अर्धा इंच वाढवून घ्या आणि हे जे जोडतो ते अंतर इकडनं इथे तिरकस जोडून घ्या. हे अशा पद्धतीने मी आता तुम्हाला कटिंग करून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि हा कटोरीचा टक्स शिवत असताना आडवा दीड इंच शिवायचा आणि उभ्या टक्सची उंची आपल्याला तीन इंचापर्यंत घेतली तरी देखील चालणार आहे. टक्सची उंची तीन इंच घेतली आहे. ह्या टक्सचं शिवण प्रॉपर करा म्हणजे तुमचे जे शिवणातल्या अडचणी आहे कटोरी बसण्याच्या त्या कमी होतील. आता याचं कटिंग करून घेऊया. म्हणजे तुमचा कटोरा इकडनं पण वाढला, इकडनं वाढला, इकडनं वाढला, सगळ्या बाजूकडनं कटोऱ्याचं माप वाढलं, कटोऱ्याची साईज वाढली. बऱ्याच ताईंना कप साईज जर मोठी असेल तो कटोरा छोटा पडतो. तर अशा पद्धतीने कटिंग करा, तुमचा कटोरा बरोबर मोठा तयार होतो. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओंच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑनला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. तसंच एक तारखेपासून आपली शंभर दिवसांची सिरीज चालू होणार आहे, त्याच्यामध्ये तुमच्या सगळ्या अडचणींना दूर केल्या जाणार आहे. त्यामुळे भरपूर साऱ्या कमेंट करा, ज्या कमेंट असणार आहे त्या आधारावरच आपले ते व्हिडिओ अपलोड केले जाणार आहेत.
शॉर्ट स्वरूपात आहे, तीस सेकंदात तुमची अडचण तिथे दूर केली जाईल. आता हे जे दोन इंच अंतर वाढवलेलं आहे ते आपल्याला मागच्या भागात नकोय, मागच्या भागातून तो दोन इंच आपल्याला वाढवलेला काढून टाकायचा आहे. हे दोन इंचावर पुन्हा इथे मार्किंग केलं. प्रत्येक पॅटर्नमध्ये ही गोष्ट लक्षात ठेवा, जे वाढवलेलं अंतर असतं ते फक्त छातीसाठी, पुढच्या भागासाठी, मागच्या भागासाठी काही गरज नाही. मागच्या भागासाठी जी आपण उंचीची वगैरे मापं टाकलेली आहे ती प्रॉपर तयार झालेली असतात. हे अंतर कापून टाकूया. त्यानंतर पुन्हा इथे गळाखोलीचं अंतर, गळ्याची उंची सगळी मापं आपल्याला चार्टनुसार टाकायची आहे. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार टाकायची आहे. दहा इंचाचा गळा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केलं. आता एखाद्या ताईंना पसरट गळा हवा आहे, इथलं अंतर जास्त घ्या, गळा खोलीपासून हे तिरकस जोडा आणि इथं कोपऱ्यात गळ्याला आकार द्या, म्हणजे तुम्हाला पाहिजे तेवढा मोठा गळा तुम्ही इथे बनवू शकता. त्यानंतर इथे टक्स घेताना शोल्डरचा मध्य घ्या किंवा चार इंचावर आडवा घ्या आणि शिवताना गळ्यापेक्षा पाव इंचाने कमी घ्या, म्हणजे चार इंचाचा. आणि टक्सचं शिवण करताना आपल्याला पूर्ण शिवण एक इंच करायचं आहे, म्हणजे इकडनं अर्धा इंच, इकडनं अर्धा इंच हे टक्सचं शिवण करायचं आहे. याचा आकार कट करूया आणि मग कटोऱ्याचं कटिंग कसं करायचं ते सांगते. हा झाला मागचा भाग तयार. आता पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. मुंडाचा आकार कापायला विसरू नका. गळ्याचा आकार कापूया. कटोरा जोडताना तुम्हाला कमी पडणार नाहीये हे अर्धा इंच वाढवल्यामुळे, आणि कटोराचा आकार पण आपला मोठा तयार झाला. हा झाला इथे साईड पीस तयार. आता याला योगपट्टी आपल्याला चार इंच आणि तीन इंचाची लावायची आहे, म्हणजे इकडची बाजू चार इंच, इकडची बाजू तीन इंच. हे अशा पद्धतीने हे बघा, कटोरा इकडनं अर्धा इंच वाढला, इकडनं अर्धा इंच वाढला, खालच्या बाजूने म्हणजे सगळ्या बाजूने कटोऱ्याचे माप तुम्हाला बघा पॅटर्नच्या बघून तुमच्या लक्षात येत असेल कटोऱ्याचं माप पण वाढलेलं आहे. तर सेम अशाच पद्धतीने कटोरा जर मोठा हवा असेल तर हे छोटे मोठे बदल लक्षात घेऊन सेम अशा पद्धतीने तुम्ही कटोरी ब्लाऊजचं कटिंग करा. तुमच्या अजून काही अडचणी असेल तर कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.